रखरखत्या उन्हामध्ये माजी नगराध्यक्ष कपिल खंदारे यांनी गार्डन ठेवलं जिवंत. रखरखत्या उन्हात गार्डन हिरवेगार. आमदार संतोष बांगर यांच्या स्थानिक निधीतून तयार करण्यात आले गार्डन. औंढा नागनाथ शहरातील प्रभाग पाच माजी नगराध्यक्ष कपिल खंदारे यांनी कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोषराव बांगर यांच्या स्थानिक निधीतील चाळीस लक्ष रुपयातून प्रभाग पाचमधील शिक्षक कॉलनीतील मोकळ्या जागेमध्ये लहान मुलांसाठी सुंदर असे गार्डन तयार केले. या गार्डनमध्ये वेगवेगळ्या प्रजातीचे एक हजार झाडे लावण्यात आली आहेत. एकीकडे कडक उन्हाळा जाणवत आहे. पाणी टंचाईसारखी भीषण परिस्थिती निर्माण झाली. मात्र या रखरखत्या उन्हात देखील हे गार्डन हिरवेगार आहे. माजी नगराध्यक्ष कपिल खंदारे यांनी स्वखर्चाने बोर पाडून या गार्डनला स्वतः सकाळ व संध्याकाळ पाणी देत आहेत. तसेच रोडला देखील झाडे लावली असून ती झाडे देखील जगवली आहेत. तसेच या गार्डनमध्ये सकाळी व सायंकाळी लहान मुले खेळण्यासाठी येत असतात. यातच मला आनंद आहे, असे देखील माजी नगराध्यक्ष कपिल खंदारे यांनी बोलताना सांगितले.
कपिल खंदारे प्रभाग क्रमांक पाच साठी आमदार संतोष बांगर यांनी चाळीस लक्ष रुपये निधी दिला होता. त्या निधीतून वार्ड क्रमांक पाच मध्ये ओपन प्लेसमध्ये एक लहान मुलांसाठी एक गार्डन उभारलेले आहे. त्या गार्डनमध्ये लहान मोठे असे अकराशे झाड मी लावले इथं, विविध प्रकारचे फळाचे, नारळाचे, फुलाचे. या गार्डनमध्ये सकाळ संध्याकाळ लहान मुलं येऊन खेळतात, बागडतात. त्या मुलांकडे पाहून मला एक असा आनंद वाटतो की खरंच मी हे गार्डन करून एक चांगलं काम केलेलं आहे. आज एवढा उन्हाळा असून विहीर बोर सर्व वाटलेले आहेत, तरी मी माझ्या घरच्या बोरच्या पाण्यानं सकाळ संध्याकाळ हे गार्डन जिवंत ठेवण्याचं काम केले आणि हे झाडं पाहूनच मला आनंद वाटतो.